यांच्यासह वीस नगरसेवक आज शरद पवार गटामध्ये प्रवेश करणार आहेत आणि पवारांच्या उपस्थितीमध्ये मोदी बागेत हा पक्षप्रवेश होणार आहे. अजित पवारांना हा निश्चितच पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का मानला जातोय. बालेकिल्ला अजित पवारांचा समजला जातो पिंपरी चिंचवड, मात्र अजित पवार गटाला मोठा धक्का आहे. राज्यभरामध्ये नाराजी असल्यामुळे हा पक्षप्रवेश होत असल्याची टीका शरद पवार गटाच्या शहर अध्यक्षांनी केली आहे. तसंच पिंपरी चिंचवडमधल्या भाजपचे दहा नगरसेवक आमच्या संपर्कात असल्याचा दावा सुद्धा त्यांनी केला आहे. माजी आमदार विलास लांडे हे देखील आज पवार गटामध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे.
वीस जुलैला आपल्या प्रत्येकाला समजेल ते काय होणार आहे.
आम्हाला नाराजीचं कारण काय आहे काय? वीस नगरसेवक सोडतायत एवढ्या मोठ्या प्रमाणात.
मग सगळ्यांचं नाराजीचं कारण काय? सोडतात का ह्यांना? काय तिथे न्याय भेटला नाही?
नाही, न्यायाचं कारणच नाही आहे. आत्ता मी तुम्हालाही सांगितलं, फक्त पिंपरी चिंचवडच नव्हे तर महाराष्ट्रातली परिस्थिती तशी आहे. अजित पवार गटातील मॅक्झिमम लोक हे माननीय पवार साहेबांकडं आज पण येत आहे, भेटत आहे, चर्चा करत आहे. कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं हा सर्वस्वी अधिकार हा माननीय पवार साहेब यांचा असेल, परंतु श- राज्यामध्ये अजित पवारांच्या विरोधात नाराजीचा सूर नक्कीच आहे, हे आज आपल्याला सांगू शकतो. नव्वद टक्के नगरसेवक आमच्या सं- संपर्कात आहे.
धन्यवाद.
Zee चोवीस तास.